कागलच्या राजे विक्रमसिंह घाटगे कोऑपरेटिव्ह बँकेचा निवडणूक कार्यक्रम सुरू आहे. बँकेच्या सतरा जागांसाठी अठ्ठेचाळीस जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेत. सोमवारी उमेदवारी अर्जाची छाननी प्रक्रिया पार पडली. सतरा जागांसाठी तेवीस उमेदवारांचे अर्ज पात्र ठरलेत. पंचवीस फेब्रुवारी हा माघारीचा अंतिम दिवस आहे. आता सत्ताधाऱ्यांचेच उमेदवारी अर्ज शिल्लक राहिल्यानं ही निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता आहे. कागलच्या राजे विक्रमसिंह घाटगे कोऑपरेटिव्ह बँकेची निवडणूक प्रक्रिया कागलच्या सहाय्यक निबंधक सहकारी विभाग कार्यालयात सुरू आहे. सहाय्यक निबंधक तथा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर समीर जांबोटकर यांच्या उपस्थितीत सोमवारी उमेदवारी अर्ज छाननी प्रक्रिया पार पडली. त्यामध्ये सर्वसाधारण गटातील बारा जागांसाठी पंधरा इच्छुकांचे अर्ज पात्र ठरले. महिला गटातील दोन जागांसाठी तीन, इतर मागास प्रवर्ग एक जागेसाठी दोन, विमुक्त भटकी जाती विशेष मागासवर्गीय गट एका जागेसाठी दोन अर्ज आणि अनुसूचित जाती जमाती गटातील एका जागेसाठी एक असे तेवीस उमेदवारी अर्ज पात्र ठरलेत. त्यामध्ये समरजितसिंह घाटगे, नवोदिता घाटगे, विद्यमान अध्यक्ष एम पी पाटील यांच्यासह चार संचालकांचा समावेश आहे.